राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात बघणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या कांद्याचे बाजारभाव मंदावलेले आहेत. अशातच काही बाजार समितींनी कांद्याला चौदाशे ते दोन हजार रुपयेपर्यंतचा दर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोज बाजारभावाचे अपडेट आपणास जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव येथे जास्तीत दर आहे चौदाशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा पुढे आहे लासलगाव निफाड बाजार समिती, जास्तीत दर आहे तेराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. पाहू शकता. पुढे आहे नागपूर बाजार समिती, आवक आलेले आहे सातशे क्विंटल, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा पुढे आहे चांदवड बाजार समिती, आवक आलेले वीस हजार क्विंटल, जास्तीत दर चौदाशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार साठ रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा पुढे आहे मनमाड बाजार समिती आहे, आवक आलेले आठशे आठ हजार क्विंटल, जास्तीत दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा पुढे आहे नेवासा घोडेगाव बाजार समिती, आवक आलेले एकोणीस हजार सातशे एकोणऐंशी क्विंटल, जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा पुढे आहे वडगाव पेठ बाजार समिती, जास्तीत दर बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा.